ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवेंचा, कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराजांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
माझं नाव मेहेक शेख, मी नेल्याची आहे. आज रक्तदान शिबिर करून मला खूप छान वाटले. सगळ्या महिलांनी पण रक्तदान शिबिर केले पाहिजे. आपल्यात काही दोष नाही असं समजून सगळ्यांनी रक्तदान केले पाहिजे. जीव वाचवला पाहिजे माणसांचा. वाटते असं कोणाची मदत करून खूप छान वाटले.
माझं नाव नाज समीर फरास, मी नेली इथून आली आहे रक्तदान हे करायला. चांगलं वाटते दुसऱ्याची रक्तदान करायचं पहिले पहिले म्हणजे आम्हाला माहीतच नव्हतं रक्तदान करायचं. रक्तदान केले तर आपल्या शरीरात नवीन रक्त तयार होईल आणि दुसऱ्याची आपण रक्तदान करून ज्याला गरज आहे त्या त्याला आपली मदत होईल. मग सगळ्यांनी केलं पाहिजे, ज्यांना माहीत नाही त्यांनी पण केलं पाहिजे. हो, काही मुली ते अडकून पडलेले असतात मेकअप ह्याच्यामध्ये, तर त्यांनी ते न करता रक्तदान केलं पाहिजे.
एक हजार रुपये बक्षीस देणार आहे. आमचा हेतू काय आहे की आज जे आपण पर्यावरणाचा जो समतोल बिघडलेला बघतोय, सहा सहा महिने पाऊस पडतोय, तर त्याचं एकमेव कारण झाडी कमी झाली आहेत, बरोबर आहे. कार्बन डायऑक्साईड वाढतोय, तापमान, हवेतील तापमान वाढतंय, त्यामुळं उष्णता वाढून समुद्र तापलेला आहे, समुद्र तापल्यामुळे हा पाऊस पडतोय. म्हणून आपण प्रत्येकाची जबाबदारी आहे. आज हे महामानव आता असते तर त्यांनी ह्याच प्रश्नावर काम केलं असतं. आम्ही सर्वजण हरित ग्रुपचे या क्षेत्रात जास्त काम करतो, तर तुम्हालाही विनंती आहे की तुम्ही हे झाड लावा आणि आम्हाला कळवा, बरोबर आहे की नाही? हा?
जरा असं आपण सगळे या बा. या साईडची बी याला. बरं का, ते ते दिसत नाही, या की इकडे. ए संदीप, जरा या इकडे. पाणी आणायला लावले, आणायला लावले. किती जरा पाठीमागे. कुठे आहे? आणि इकडे.
आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्तादांची दोनशे एकतीसावी जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्तानं तर दुर्गापेठ तोफखाना येथे हरित ग्रुप या समाजातील वेगवेगळे काम करणारे जे मान्यवर लोक आहेत या हरित ग्रुपमध्ये की जे पर्यावरणासंदर्भामध्ये काम करतात, तर या हरित ग्रुपच्या माध्यमातून आज वृक्षारोपण इथे केलेलं आहे. आणि त्या हरित ग्रुपच्या वतीनं मी आज आद्य क्रांतिगुरूंना अभिवादन करत आहे. याचबरोबर इथले जे मंडळ आहे तोफखाना मंडळ, तर त्यांनी रक्तदान शिबिर आज घेतलेलं आहे. मी त्या सर्व तरुण कार्यकर्त्यांना अध्यक्ष श्रीयुत मधुकरराव जाधव गाडगे यांनाही शुभेच्छा देतो. आणि जे खंडजोडे साहेब आहेत त्यांनी या हरित ग्रुपच्या माध्यमातून आज समाजामध्ये वेगवेगळ्या स्वरूपाची पर्यावरण क्षेत्रामध्ये काम करतायत, तर त्यांनाही शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज अ, क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे एकतीसाव्या जयंतीनिमित्त हरित सातारा ग्रुप व पर्यावरण क्षेत्रात अ, सातारा शहरामध्ये ज्या ज्या संघटना काम करतायत या सर्वांच्या वतीनं वृक्षारोपण करून आज आद्य क्रांतिगुरु वीर लहुजी वस्ताद साळवे यांना आपण अभिवादन केलेलं करत आहोत. मित्रांनो, आज आपण जर बघितलं संपूर्ण जगामध्ये तापमानात जो बदल होतोय आणि हा जो बदल आहे हा मानवी जीवनासाठी अत्यंत घातक आहे. आज जर आद्य क्रांतिगुरु लहुजी वस्ताद साळवे असतील किंवा अन्य महामानव असतील असते तर त्यांनी या जो आजचा जो मानवाच्या पुढे जो प्रश्न निर्माण झालेला आहे बदलत्या हवामानाचा, बदलत्या तापमानाचा आणि याचे दुष्परिणाम या सजीव सजीवांच्यावर होतोय, मानवी जीवनावर होतोय. त्यामुळे आपण जास्तीत जास्त झाडे लावूया, कमीत कमी गाडीचा वापर करूया, प्लास्टिकचा दुरुपयोग टाळूया, असं आज आपण जयंतीनिमित्त सर्व शाहूवासियांना आवाहन करूया. मित्रांनो, आज वीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीचे आमचे प्रमुख माननीय बंडू घाडगे, तसेच ऋषिकेश घाडगे, ऋषिकेश गायकवाड आहेत, घाडगे आहेत, नाना कांबळे आहेत, हे सर्व अहोरात्र इथं प्रयत्न करून जास्तीत जास्त लोकांनी या जयंती उत्सवात सहभागी होण्यासाठी विविध इथं उपक्रम राबवत आहेत. रक्तदान शिबिर चालू आहे आणि तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असे अनेक क्षेत्रात संघटनेत काम करणारेही या इथं सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आलेले आहेत. या सर्वांचं मी आभार मानतो. धन्यवाद. एकच ध्यास स्वच्छ श्वास, एकच ध्यास स्वच्छ श्वास, एकच ध्यास स्वच्छ श्वास. झाडे लावाल, झाडे तोडाल, झाडे लावाल, झाडे तोडाल, झाडे लावा.